असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही, इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्हाला चार तास मिळतात, त्या चार तासात सगळी माहिती मला अप टू डेट. शिस्त नावाचा प्रकारच नाही. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन घ्या. अवघडच काम. खरं लांब अशी खरं सिक्युरिटी तुम्ही अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी पदाधिकारी असो तर कुणी असो, हे काय चाललं? फार ते लेट आहे तिथपर्यंत खाली, असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही, इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही.
दादा, दोन मिनिट.
झालं सुरू का? कामाला येतोय, काम करू द्या ना. बसा. संध्याकाळी साडेपाचला प्रेस आहे ना? पाचला काय साडेपाचला? हा, तेव्हा बोलू. तर चला. S P, collector, C O आणि आयुक्त. आयुक्त कोण? नाही, विभागीय आयुक्त नाही.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या याच्यामध्ये त्यांचा प्रवेश देखील आहे.
चार्ज कोणाकडे? त्या सगळ्यांनी येऊन माझे सेक्रेटरी बसतील.
एकंदरीत जर बघितलं तर आता सकाळी सव्वा आठ वाजल्यापासून सुरू झालेला हा दौरा रात्रीच्या सायंकाळच्या साडेसहा
मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्यात तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आता ते तुम्हाला सांगतील. साडेआठ वाजले, तुम्हाला चार तास मिळत आहेत, तर चार तासात सगळी माहिती मला अप टू डेट. मी मुद्दे दिलेत, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय घडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्यातनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, त्या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी डीपीसी आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंत सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल.
जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डीडीआरला बोलून घ्या नक्की.
नाही सर, पुण्याहून कोणाला तरी पाठवा.
तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you. Jai Hind.